मैत्री प्रतिष्ठानच्या वतीने ईद ए मिलादचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
मैत्री प्रतिष्ठानच्या वतीनं ईद ए मिलाद कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. माशाळ वस्ती इथं सालाबादप्रमाणे मैत्री प्रतिष्ठानच्या वतीनं ईद ए मिलाद निमित्त एक भव्य आणि उत्साहपूर्ण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात विविध धार्मिक, सांस्कृतिक आणि सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं. यावेळी भव्य असा देखावा सादर करण्यात आला होता. कार्यक्रमाची सुरुवात प्रार्थना आणि मिलाद पठणानं झाली. यावेळी प्रमुख पाहुणे BR NEWS चॅनलचे संचालक संपादक मनीष केत, संतोष वाघमारे, नितीन घुगे, मैत्री प्रतिष्ठानचे संस्थापक इर्शाद सय्यद, उत्सव अध्यक्ष शाहिद शेख, उपाध्यक्ष रियाज बिराजदार, फरहान पठाण, इब्राहिम सय्यद आदी उपस्थित होते. यावेळी महिलांनी आणि मैत्री प्रतिष्ठानच्या पदाधिकाऱ्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
मैत्री प्रतिष्ठानकडून आयोजित केलेल्या ईद मिलादुन नबी हे उत्सवानिमित्त आज रोजी आम्ही इथं सगळे जमा झालेलो आहे. मैत्री प्रतिष्ठान व अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि इथले कार्यकर्ते दरवर्षी काही ना काही वेगळं ईद मिलादुन नबीच्या उद्देशाने करत असतात. आज रोजीसुद्धा त्यांनी शासनाचा नियमचं पालन करत सगळ्या गोष्टीची पूर्तता केलेली आहे. त्यासोबत छान देखावा आणि सामान्य आणि गरीब लोकांसाठी जेवण हा नेहमी मै- मैत्री प्रतिष्ठानचा उद्देश असतो. तशी हे जे आज यांनी नियोजन केलेलं आहे त्यासाठी मी अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि पदाधिकारीसाठी त्यांचं मनापासून आभार मानतो आणि इथे जे लोक जमलेले आहेत त्यांना ईद मिलादुन नबीची.
आमच्या इकडं वीस पंचवीस वर्षापासून लहान लहान मुलं सर्वजण ईद ए मिलादूनचा कार्यक्रम नेहमी करत असतात. यावर्षी नेहमी चांगलं चांगलं कार्यक्रम करतात, नवीन नवीन लो लोकांना बोलवून घेतात आणि मुलं लहान आहेत पण खूप वर्चस्व आहेत, हुशार आहेत आणि सर्व मैत्री प्रतिष्ठानच्या हिजाने ही मुलं सर्व काम करतात. आणि ईद मिलादून हिजामध्ये सत्कार समारंभ, रक्तदान शिबिर, नेत्रदान शिबिर ही नेहमी घेत असतात. आणि आज मग ईद मिलादून पैगंबर जयंतीनिमित्त सर्वांना जेवण ठेवलेलं आहे, जेवण आहे आणि सत्कार समारंभ आहे. आम दावत केलेलं आहे. असंच नेहमी वर्षानुवर्ष चांगलं वाढवून घेतील आणि सर्व इथलेच नाही, कमलानगर, नंदीनगर, सोरेगाव या सर्व मैत्री नंदीनगर, कमलानगर, सुशीलनगर, भैरुपीनगर, भीमाईनगर, सोरेगाव, वजीरनगर ही सर्व मुलं एक एक असून एक मंडळ होऊन काम करत आहे.
या कार्यक्रमाला मैत्री प्रतिष्ठानचे सादिक शेख, अफसर बिराजदार, इस्माईल सय्यद, आवेज बिराजदार, अदनान बिराजदार, फेरोज पठाण, सोहेल शेख, आकाश पवार, बबलू सय्यद, इरफान सय्यद, फेरोज बिराजदार, मुजम्मिल पीरजादे, आसिफ मुजावर, अरमान बिराजदार, फैजान पठाण, अजमत कोरबू यांच्यासह महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होते.